सध्या विविध ठिकाणाहून संतांच्या दिंड्या पंढरीकडे प्रस्थान करत आहेत. सोलापुरातही संत गजानन महाराजांची पालखी आली आहे. या पालखीतील वारकऱ्यांची दाढी कटिंग, कपड्यांना इस्त्री यासह आरोग्यविषयक सेवा देण्यात आली. वारकऱ्यांची सेवा म्हणजे प्रत्यक्ष पांडुरंगाची सेवा या भावनेने अनेकजण वारकऱ्यांची विविध रूपाने सेवा करताना पाहायला मिळाले. दरवर्षीप्रमाणे यंदाही आषाढी वारीनिमित्त श्री संत गजानन महाराज पालखीतील वारकऱ्यांसाठी मोफत दाढी कटिंग सेवा संत सेना नाभिक दुकानदार संघाच्या वतीने करण्यात आली. यंदाच्या वर्षी 550 वारकऱ्यांची मोफत दाढी आणि कटिंग करण्यात आल्याची माहिती संघटनेचे अध्यक्ष अभयकुमार कांती यांनी दिली.
गजानन महाराज पालखी सोहळा मोदीत उपलब्ध मंगल कार्यालय इथे येतो आणि त्यानिमित्त जे आम्ही चर्मकार समाजाच्या वतीने जे भानुदास शिंदेनी अनेक वर्षापासून जे वारकऱ्यांना जी सेवा देते, चप्पल पॉलिश करणे, तुटलेले शिवणे, हा प्रकार अनेक वर्षापासून आमचे भानुदास शिंदे, स्वर्गीय भानुदास शिंदे यांनी सुरुवात केली. त्यानंतर वारल्यानंतर त्यांचे चिरंजीव धनराज शिंदे व त्यांची पूर्ण फॅमिली त्यामध्ये सहभागी होऊन अखंड सेवा देत आहेत आणि चर्मकार समाज त्यांच्याशी पाठीशी असंच कायम राहील, त्यांच्या सहकार्य करेल.
गेली 24 वर्ष ही सेवा नाभिक समाजाच्या माध्यमातून केली जाते. 100 समाज बांधवांनी या सेवेमध्ये सहभाग घेऊन आपली सेवा केली. या उपक्रमाचे उद्घाटन मनपा अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्या हस्ते झाले. यावेळी राष्ट्रवादी प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, सोलापूर जिल्हा शिवसेना प्रमुख शिंदे गट अमोल शिंदे, संजयकुमार कांती, सिद्धराम रुद्रा, मोहन जमदाडे, प्रकाश जोगीपेटकर, हिंदुराव गोरे आदी उपस्थित होते. याशिवाय महापालिका आरोग्य विभागातील कर्मचाऱ्यांनीही पांडुरंगाचा जयघोष करत वारकऱ्यांची सेवा केली.